मिरज विधानसभा मतदारसंघात भाजपचे प्राध्यापक मोहन वनखंडे यांचा काँग्रेस पक्षाने करून घेतलेला पक्षप्रवेश हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिव्हारी लागलेला असल्याचं दिसून येते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज मतदारसंघ हा शिवसेनेच्या हक्काचा असल्यानं ही जागा शिवसेनेलाच मिळावी यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय विभूते आणि सर्व पदाधिकारी हे आग्रही आहेत. जर मिरज विधानसभा मतदारसंघाची आमची जागा हिसकावून घेण्याचा प्रयत्न आघाडीतील मित्रपक्षांकडून झाला तर बंडखोरी काय असते हे आम्ही सांगली जिल्ह्यात दाखवून देऊ, अशी तीव्र प्रतिक्रिया संजय विभूते यांनी दिली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी सर्व पदाधिकारी शिवसैनिकांची मिटिंग हे संपन्न झाली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत लढवणारच या गोष्टीवर आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे एकमत झालेलं आहे. ज्या पद्धतीनं मिरज मतदारसंघामध्ये काही वेगवेगळ्या भूमिका घेण्याचा आमच्या मित्रपक्षांच्याकडून सुरू आहे ते आपल्या महाविकास आघाडीला मला वाटते मारक ठरणार आहे आणि म्हणून या मतदारसंघामध्ये जर शिवसेनेवर अन्याय झाला तर या ठिकाणी सांगली पॅटर्न कसा असतो हे शिवसेनेकडून दाखवायची वेळ त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के आणू. आम्ही दोन दिवसामध्ये आठ ते दहा ट्रॅव्हल्स भरून शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, शिवसेना नेते आदरणीय भास्कररावजी जाधव यांच्याकडे जाणार आहोत आणि आमच्या व्यथा मांडून जर या ठिकाणी आमच्यावर अन्याय चुकून त्यांच्यावर जर काही काँग्रेसचं प्रेशर असेल तर त्या ठिकाणी सांगलीमध्ये जाणीवपूर्वक शिवसेना वाढते म्हणून शिवसेनेला संपवायची भूमिका जर काही पक्ष घेणार असतील तर मात्र आम्ही आमच्या जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे सामुदायिक राजीनामे आमच्या मातोश्रीच्या चरणी ठेवून आम्ही शिवसैनिक म्हणून, बाळासाहेबांचे उद्धव साहेबांचे बंडखोर शिवसैनिक म्हणून या ठिकाणी मिरजेमध्ये जर जागा आमची हिसकावून घेतली तर तुम्हाला सांगली पॅटर्न कसा असतो तो दाखवल्याशिवाय, ती बंडखोरी कशी असते ती दाखवल्याशिवाय आमचा शिवसैनिक गप्प बसणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो.